मी प्राची पाटील, या यशस्वी क्लासेसची विद्यार्थिनी. खरं तर या क्लासमध्ये मी नाईन्थ स्टँडर्डपासून आहे, त्यामुळे क्लासबद्दल आणि सरांबद्दल बोलायचे झाले तर शब्द अपुरे पडतील. तसं बघायला गेलं तर या क्लासमुळेच आणि सरांमुळे गणित विषयाची आवड निर्माण झाली आणि काही जुने फ्रेंड्सही परत भेटले. सर, आज मी एक गोष्ट सांगू इच्छिते. हा क्लास जॉईन केल्यापासून मला अनेक जणांनी आज अखेर हाच प्रश्न विचारला आहे की स्कूलमध्ये मॅथ्ससाठी जोरगे सर असताना सुद्धा तुम्ही पुन्हा सरांच्याच क्लासला का जॉईन केलं? तर त्याचे ॲन्सर किंवा त्याचे रिझन मी आज इथे देते. सर, एटमध्ये तुमचे अध्यापन पहिल्यांदा अनुभवले. तुमच्या टीचिंग मेथड्स बघून, तुम्ही तुमच्या दिलेले ट्रिक्स बघून मला तुमच्याकडे असलेले गणित विषयाचे एक्स्ट्रा नॉलेज घेण्यासाठी मी हा क्लास जॉईन केला. त्यामुळे sir, thank you so much. आणि सर, तुमच्यामुळेच ह्या मॅथ्सबद्दल गोडी निर्माण झाली आणि तुम्ही दिलेल्या ट्रिक्समुळेच, तुम्ही केलेल्या अध्यापनामुळेच आज कितीही अवघड एक्झाम्पल असले तरी ते सॉल्व्ह करण्याइतपत आम्ही कॅपेबल बनलो. त्यामुळे a very special thanks to you, sir. आणि मी एवढंच सांगेन, हा क्लास नाही, हे एक इमोशन आहे. आणि हा क्लास जरी आज आपण इथून बाहेर पडत असो तरी आपण येथे कधी ना कधीतरी येणारच आहोत आणि तुमचे मार्गदर्शन असेच लाभावे हीच इच्छा व्यक्त करते. And at last, I will assure you, sir, that like every year, this year too you will get a bright, colorful and 100% result in maths for sure. And thank you for providing me opportunity to speak over here, and also all the best to all my dear friends for upcoming board exams.